रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा. फक्त Satara news वर.
रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेतराजे नाईक निंबाळकर धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. रामराजे राष्ट्रवादीत असतानाच त्यांचे चिरंजीव मात्र धनुष्यबाणावर निवडणूक लढवत आहेत. दोन्ही उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून भाजप विरुद्ध शिवसेना अशी फलटणमध्ये लढाई होणार आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर भाजपकडून उमेदवार असणार आहेत. फलटणमध्ये आता निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढाई होणार आहे.
प्रतिक्रिया आहे.
न माझी प्रतिक्रिया ही की पहिल्यांदा प्रथमतः भाजप राष्ट्रवादी यांचे आभार. आज गेले गेले महिना दोन महिने झाले आम्ही या मतदारसंघामध्ये फलटण शहरामध्ये फिरतोय. फलटण शहरातले प्रश्न आम्ही आत्ताचे जे प्रशासकीय पिरियडमधले जे काही अडचणी आहेत आम्ही समजून घेतलेले आहेत. मी पूर्वी विरोधी पक्ष नेते फलटण नगर परिषद म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाकडनं फलटण शहरातल्या नागरिकांना काय अपेक्षित आहे हे मला हे ज्ञात आहे. त्यामुळे फलटणमधल्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा अधिकार आणि त्यांच्या ते जे मत देणार आहेत त्या मताचा पुरेपूर नगरपालिकेकडनं त्यांना त्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये ज्या काही नगरपालिकेची मदत सहयोग लागणार आहे तो न सहयोग आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मी eknath shinde साहेबांचा आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली, कारण आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने निवड ही निवडणूक लढत आहोत.
आवाज जोर.
एवढंच बोलेन एवढंच बोलेन की मला ही संधी दिली त्या संधीचं मी सोनं करून टाकतो आणि ज्या काही फलटणकरांच्या अपेक्षा असतील त्या सगळ्या मी पूर्ण करेन.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही अ, अ, मुद्दे काय असणार आहेत इलेक्शनमध्ये सध्या?
आमचे मुद्दे प्रायमरीली रस्ते असणार आहेत. त्याच्यानंतर चांगल्या सुविधा, चांगल्या पद्धतीने बाग बागांचा एक मुद्दा आहे. त्याच्यापुढे आमचा लॉंग टर्म गोल असणार आहे की फलटणची महानगरपालिका कशी बनावी, त्या प्रकारे त्या गोलच्या कडे बघायला त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करायचं प्लॅनिंग करत आहोत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.